अक्कलकोट शहरातील श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानात वटपौर्णिमा सण मोठ्या उत्साहात व भक्तिभावाने पार पडला. सकाळी आठ वाजल्यापासूनच असंख्य सुवासिनी महिलांनी अपार श्रद्धेने वटवृक्ष मंदिरातील वटवृक्षाची पूजा करून हा सण साजरा केला. वटवृक्षाची पूजा करण्यासाठी राज्याच्या कानाकोपऱ्यातून हजारो महिला दाखल झाल्या आहेत. दरम्यान श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानातील साक्षात श्री स्वामी समर्थांचा सहवास लाभलेल्या वटवृक्षास धार्मिक व ऐतिहासिक महत्त्व असल्याने येथे दरवर्षी वटपौर्णिमेच्या दिवशी वडपूजेसाठी असंख्य महिला भक्त गर्दी करून वटसावित्रीने सुरू केलेली ही वडपूजा परंपरेप्रमाणे स्वामींच्या दरबारी साजरी करतात. वडपूजा करण्यासाठी स्थानिक महिलांबरोबरच परगावहून आलेल्या महिलांची संख्या लक्षणीय असते. वटपौर्णिमा असल्याने श्रींच्या दर्शनाचा लाभ हजारो भाविकांनी घेतला. पहाटे पाच वाजल्यापासूनच भाविकांनी स्वामींच्या दर्शनाकरता गर्दी केली होती. भाविकांच्या दर्शनाकरता मंदिर समितीच्या वतीने विशेष सोय करण्यात आली होती.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.